नमस्कार मैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे कैरीची क डाळ घालून चटणी. तर चला रेसिपीला सुरू करूया. चैत्र महिना म्हटल्यानंतर कच्चे आंबे सुरू होतात. आज मी एक पूर्ण कच्चा आंबा घेतलेला आहे. त्याचे बारीक बारीक साल काढून त्याचे बारीक तुकडे केले काढलेले केलेले आहेत आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घातलेले आहेत. पण आंबा ज्या वेळेला आपण घेतो त्याआधीच स्वच्छ धुवून घ्यायचा, नाहीतर त्याचा चीक लागू शकतो. त्यानंतर त्यामध्ये मी दोन लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, आल्याचा एक तुकडा घातलेला आहे आणि तोही बारीक चिरून त्यामध्ये टाकला, मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकलेला आहे, एकत्रच केलेला आहे मी ते. ते घातल्यानंतर आल्यामुळे काय होतं की चवीला छान येते चटणी होते. आणि त्यानंतर त्यामध्ये घालायची आपण थोडीशी मिरची चिरून, एक दोन ती दोन चिर मिरची चिरून मी त्यामध्ये टाकलेली आहे. बारीक मिरची घातल्यामुळे, मिरची बारीक तुकडे घातल्यामुळे चव पण छान येते. त्यानंतर एक अर्धा चमचा मीठ आणि त्यामध्ये हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ मी आधी चार तास भिजवलेली होती. एक वाटी हरभऱ्याची डाळ एका कच्च्या आंब्याला पुरेशी होते आणि त्याप्रमाणे मी घातलेली आहे आणि तीही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कैरीबरोबर घातलेली आहे. आणि त्यामुळे काय होतं की कच्ची कैरी आणि डाळ एकत्र छानपैकी बारीक होते. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसूनही आंबा आंब्याचे आंब्याचा किस त्यामध्ये घालू शकता. आणि त्याचमध्ये अर्धा चमचा गूळ घातलेला आहे मी. गुळामुळे अप्रतिम चव येते चटणीला. आणि मिक्सरला मी बारीक केल्यानंतर बघा किती छानपैकी त्याचा कलर पण आलेला आहे आणि दिसतेही छान. आता कढईमध्ये मी तेल फोडणीला ठेवलेले आहे, त्यामध्ये कढीपत्ता घातला आहे, जिरं घातले, थोडीशी मोहरी घातली आणि त्याला मी हिंग घालून थोडंसं तडका तयार केला. चटणीमध्ये मी मिक्स करणार आहे. तडका घातल्यामुळे काय होतं, चवीला चटणी खूपच सुंदर लागते. अगदी ही जशी आज अगदी तोंडी लावण्यासाठीही तुम्ही चपातीबरोबर किंवा भो भाकरीबरोबर खाऊ शकता. नुसताही तोंडाने, वाळल्या तोंडानेही तुम्ही हे खाऊ शकता. तोंडाला चव आणण्यासारखी ही चटणी आहे. बघा एकदा नक्की करून बघा, खूपच छान आणि चविष्ट झालेली आहे. आणि बघा किती मस्त दिसते. आणि एकदा करून बघा, खाऊन बघा. आवडली रेसिपी तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.